नमस्कार. सामाजिक न्याय व विशेष विभाग, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नांदेड यांच्या वतीने क्रीडा महोत्सव व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये व्यंकटेश निवासी मुकबधीर विद्यालय धर्माबाद यांनी सादर केले राम आएंगे या गाण्यावर मुकबधीर विद्यार्थी यांनी सादर केलेले नृत्य खूप सुंदर ठरले. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री देवीदास जोशी, शाळेच्या सहसचिव श्रीमती शोभा जोशी मॅडम तसेच शाळेचे शिक्षक वृंद Shri Chaure sir, Sawale sir, Kyadarkute sir, Umate sir, Narsure sir, Narwade sir, Sharad Patil, Deepak Kantle, Swapnil Telang, Shaikh sir, Mangala Joshi, Kavita Change यांनी परिश्रम घेतले. सहभागी दिव्यांग विद्यार्थी कुमारी वैष्णवी सावळे, चंद्रभागा तोकळवाड, महेश्वरी हिवराळे, निकिता गायकवाड, श्रुती जोशी, प्रतीक्षा झुंजार, स्वाती गुबागे, साईनाथ मंडगे, शिवकरण हिवराळे, प्रभात मेत्रेवर यांनी छान नृत्य सादर केले. संस्थेचे सचिव श्री संतोष जोशी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
जाने राम से रूठे, राम से माने, राम सिया की करुण कहानी। एक है चंदन, एक है पानी, राम सिया राम।
कल्याण समाज कल्याण कार्यालय जिल्हा परिषद यांच्या विद्यमानाने जागतिक जागतिक दिव्यांग दिनानिमित्त समाज कल्याण आदी आमचे प्रेरणास्थान आदरणीय सत्येंद्रजी आऊलवार साहेब यांच्या प्रेरणेतून गेली तीन ते चार वर्षापासून आम्ही क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे इथं दरवर्षी जागतिक दिनानिमित्त आयोजित केले जातात. याचे सर्व श्रेय आमचे समाज कल्याण अधिकारी माननीय श्री सत्यजी आऊलवार साहेब आणि काल क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी राऊत सर आणि जिल्हा परिषदेचे सी ओ माननीय कारवार मॅडम यांच्या हस्ते काल क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालं आणि आज सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय ॲडिशनल सी ओ माळदे सर आणि आमचे समाज कल्याण अधिकारी श्री सम आऊलवार साहेब यांच्या हस्ते या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन होऊन आणि आज दिव्यांग शाळेतील विद्यार्थी आज साठ साठ ते पासष्ट विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. त्याच्यामध्ये व्यंकटेश निवासी मूकबधीर विद्यालय धर्माबाद या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी राम मेरे घर राम आहे या गाण्यावर उत्कृष्ट असं गीत सादर केलेलं आहे. आणि माझ्यासोबत माझ्या सर्व शाळेतील सर्व कर्मचारी, मी मुख्याध्यापक देवीदास जोशी, माझे सहकारी चौरे सर आणि सावळे सर, क्यादर कुंटे आणि आमच्या संस्थेचे कोषाध्यक्ष शोभा जोशी मॅडम, तेलंग आणि शरद पाटील आणि नरवाडे सर, म मंगला जोशी, चेनगे मॅडम, नकुल सर या सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं आणि आजचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले आणि आमचे असाच कार्यक्रम आमचे आदरणीय आमचे प्रेरणास्थान श्री आऊलवार साहेब हे दरवर्षी राहो आणि त्यांनी असाच जोरमात कार्यक्रम करू आणि दिव्यांगाला जे कलेला वावगुण मिळून देण्याचा प्रयत्न केला ते माननीय आऊलवार साहेबांचं मी माझ्यातर्फे आणि माझ्या संस्थेतर्फे साहेबांचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.